या आनंद नगरीबद्दल आपलं मत काय आहे की कोणत्या स्टॉलला आपण भेट दिली ते मला सर्वप्रथम सांगा.
सर धन्यवाद. आपल्या मनपा प्राथमिक व माध्यमिक विद्यालय नारेगावच्या वतीनं आयोजित ही Canteen Day आनंद नगरी अतिशय भरगच्च आणि अतिशय सुंदर असा प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. विद्यार्थ्यांनी अगदी पापड पासून ते प्रत्येक पदार्थ, अगदी स्वीट आहे, बिर्याणी आहे, सर्व प्रकारचे पदार्थ विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहानं बनवून आणले, चांगल्या पद्धतीने त्यांची विक्री केली आणि व्यवसाय कसा करावा याचं विद्यार्थ्यांना बाळकडू या ठिकाणी त्यांना मिळालेलं आहे. कमी पैशामध्ये नफा कसा मिळवायचा, व्यापार कसा करायचा याची संधी आपण विद्यार्थ्यांना जी उपलब्ध करून दिला त्याबद्दल शाळेचं आणि आपलं सर्वांचंही मी मनपूर्वक स्वागत करतो.
सर, हे दुसरं मला म्हणायचं आहे, आपण किती स्टॉलला भेट दिली, आपण कोणकोणते पदार्थ खाल्ले आणि आपण आतापर्यंत किती आपण आपल्या या खिशातून खर्च केला?
या ठिकाणी जर सांगायला गेलं तर पैसे कमी पडतील एवढे स्टॉल या ठिकाणी, जवळपास 500 स्टॉल कमीत कमी या ठिकाणी आहेत. तर त्यामुळे खूप सारे पदार्थ खाल्ले जे मोजता येणार नाही आणि पैशाच्या बाबतीत जर म्हणायला गेलं तर त्याचे पण मोजता येणार नाही, एवढ्या सहकार्याने खाऊ घातलंय, सर्वांनी खाल्लेलं आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांचं खूप खूप धन्यवाद. Thank you.
या ठिकाणी साबळे सर सुद्धा उपस्थित आहेत. या आनंदनगरीच्या जे टेबल तुम्ही पाहता, टेबलची जबाबदारी आहे साबळे सरांकडे, तर ती सुंदरपणे टेबल या ठिकाणी मान्य केलेले. साबळे सर, आपण सुद्धा पूर्ण आनंदनगरीमध्ये फिरले, आपण सुद्धा कोणकोणत्या पदार्थांचा स्वाद घेतला?
तुम्ही जरा थोडं लांब या.
सर, मी विचार, कोणकोणते पदार्थ खाल्ले ते सांगा.
या ठिकाणी आज आनंदनगरीमध्ये बिर्याणी, त्याच्यानंतर पापड, भजे हे सगळे पदार्थ खाल्ले आणि सगळे पदार्थ खूप चांगले आणि रुचकर होते. मला या आनंदनगरीमध्ये खूप आनंद वाटला. हे आनंदनगरी एक भव्य दिव्य एक यात्रेचं स्वरूप, जसं मी बालपणामध्ये मी यात्रेमध्ये जात होतो तसं स्वरूप मला इथं आज अनुभवायला मिळालं. धन्यवाद.
धन्यवाद सर. आदरणीय केंद्रीय मुख्याध्यापक आपल्या ताजे मॅडमच्या या.